तारकपूर बस स्थानकात एसटी चालकाची आत्महत्या, महामंडळात खळबळ. अहिल्यानगर तारकपूर बस स्थानक परिसरात गुरुवारी सकाळी धक्कादायक घटना घडली. सुरेश चंद्रभान धामोरी, वय वर्ष चोपन्न, राहणार सारोला कासार या एसटी चालकाने थेट बसमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे एसटी महामंडळात खळबळ उडाली असून कर्मचाऱ्यांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेचा तपशील. धामोरी एम एच चाळीस ए क्यू साठ अठरा या एस टी बसमध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आले. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह खाली उतरवून जिल्हा रुग्णालयात दाखल केला. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. आत्महत्येचे कारण. एक ऑक्टोबर रोजी वाहतूक नियंत्रक शिवाजी मारुती खजिनदार यांनी धामोरी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. कर्तव्यावर असताना त्यांनी दारू सेवन केल्याचा संशय आल्याने वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणीत आरोप खरे ठरल्याने त्यांच्यावर दारूबंद अधिनियम कलम पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. या कारवाईमुळे झालेली बदनामी आणि मानसिक दबाव सहन न झाल्यानेच त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. कर्मचाऱ्यांमध्ये संताप. घटनेनंतर बसस्थानक परिसरात मोठ्या संख्येने एसटी कर्मचारी जमा झाले. दारू पिऊन कर्तव्यावर हजर होणे हा गंभीर गुन्हा आहेच, मात्र अशा आरोपानंतर आत्महत्या होणे ही अतिशय धक्कादायक बाब आहे, अशा प्रतिक्रिया कर्मचारी वर्गातून व्यक्त होत आहे. पुढील तपास. तोफखाना पोलिसांनी या प्रकरणाचा घटनेने एसटी प्रशासनाच्या कारभारावर तसेच कर्मचाऱ्यांच्या मानसिकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे.